मूर्ख मूर्ख बनवलं जातं तुम्हाला आणि तुम्ही मूर्ख बनताय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे मारवाडीज, हे गुजरातीज, सिंधीज वगैरे हे जे लोक आहेत ना, हे कसं काय पैसा कमवतात एवढा सगळा? कंटिन्यू त्यांच्या डोक्यात पैसा, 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 पैसा कसा कमवू, पैसा कसा कमवू. अजिबात ते नोकरी बिनोकरी ह्याच्या त्याच्या लफड्यात पडत नाहीत, अजिबात विचारच करत नाहीत ते. मला नोकरी करायची, मला हे करायचं, अजिबात डोक्यातच येऊन देत नाहीत ते. माझ्याकडे 5,000 रुपये असतील, 5,000 रुपयाचा धंदा करेन मी, 5,000 रुपयामध्ये मी काय करेन, बॉब्या विकन सिग्नलवरती, हे करेन, ते करेन, असले डोक्यात असले विचार चालू असतात कंटिन्युअसली. मग आपण का नाही विचार करत? आपण का कंटिन्युअसली आपण बाकीची लोकं जी आहेत आपली आपल्या ह्याच्यामधली, ती लोकं डायरेक्टली शिकतात, तू हे शिक, तू ते शिक, तू असं शिकल्यानंतर हे होईल. अरे शिकताय कशासाठी? एखाद्याच्या हाताखाली नोकरी करण्यासाठी शिकताय तुम्ही. हां, तुम्हाला समजते का नाही मी काय बोलतोय? अरे बिझनेसमध्ये घुसलं, अरे ह्याच्यात आहे ना, हे एज्युकेटेड लोकं पण नाहीत. म्हणजे ह्याच्यामध्ये 10वी 12वी जास्तीत जास्त ग्रॅज्युएट आहेत, ती बी ऐकलं कसं, आता सॉरी माझ्या तोंडात शिवी आली. आता ती बी कशासाठी, मी त्यांच्यासाठी शिवी देत नाही, माझ्या तोंडात येत असती तशी. तर हे कशासाठी? तर ह्यांना बायका भेटावं म्हणून. का? कारण की ह्यांच्या पोरी एवढे शिकलेल्या आहेत, CN FN वकीलन फिकील असल्या मोठे मोठे झालेले आहेत. मग ह्यांना बायका भेटावं याच्यासाठी शिकतात ते, कसं बसं कसं बसं रडत पडत. अरे ह्यांच्या घरामध्ये कंटिन्युअसली ट्रेडिंग, सकाळ सकाळ 9 वाजताच मार्केट चालू झाले की किती लगबग लगबग चालू असते. मला सांगा, अशा घरामध्ये ज्या ठिकाणी कंटिन्युअस बिझनेसच्या गोष्टी होतात, ज्या ठिकाणी कंटिन्युअस मार्केटच्या गोष्टी होतात, त्या ठिकाणी तुम्ही मला सांगा त्यांचं पोरगं नोकरीचा विचार करून का? अजिबात करणार नाही, करणार नाही. त्यांचा माइंडसेटच तसा आहे, माइंडसेटच पहिल्यापासून बिझनेसचा झालेला आहे, त्याच्यामुळे ते विचारच करणार नाही नोकरीचा. तर मला असं म्हणायचं आहे की आपण थोडं का होईना कुठेतरी असा विचार केला पाहिजे की यार नोकरीने काय होणार आहे. अरे अमेरिकेमध्ये जवळपास 40% हॉटेल्स, 40% हॉटेल्स गुजराती लोकांचे आहेत. विचार करा, म्हणजे इंडियन लोकच आहेत, आपलीच आहेत लोकं ती, पण एक स्ट्रॅटेजीज यूज करा ना, स्ट्रॅटेजीज यूज करून थोडासा जरा प्रयत्न करा. आता मी पण भरपूर प्रयत्न करतो आहे, मी थोडी थोडी सुरुवात करा, थोड्या थोड्या गोष्टीतनं पुढं पुढं निघायचा प्रयत्न करूयात आपण. कारण की लगेच काय मोठं होणार नाही, आपण लगेच कर्ज काढणार हे ते अजिबात कर्जाचा बोजा तर घेऊच नका. डोक्याला डोकं जेवढं फ्री, जेवढं माइंड फ्री, ते हप्ते EMI FMI याच्यावरती तुम्ही हे करता, काय म्हणतात, मोबाईल काढून कुठं काय काढून त्याचंच कर्ज फेडत बसताय. म्हणजे कर्ज पण असं घ्या की भाई तुला जे एखादी गोष्ट एक्स्ट्रीम लागणार आहे तरच कर्ज घे, नाही तर घेऊ नको, भोकात जा तिकडे, नको घेऊ कर्ज, तू काय कामाचं नाही तुला. अरे मोबाईल आधी घेताय, गाडी आधी घेताय आणि त्याचे पैसे नंतर फेडत बसताय तुम्ही. हां, काय कामाचं आहे ते? नंतर फेडत बसण्याचा विषय करायचाच नाही. आत्ता तुमच्याकडे आहे ते यूज करा, नाही तर घेऊ नका दुसरं. माझ्याकडे पण मला ॲक्च्युअलमध्ये पर्सनल एक्सपिरियन्स पण सांगतोय मी, काही गोष्टी हप्त्यावरती EMIवरती घेतल्या, त्या फेडता फेडता नाकी नऊ आली आणि जो मधला आपला टाईम पिरियड असतो तो आपला बरबाद होतो, खूप जास्त बरबाद होऊन जातो टाईम. त्याच्यामुळे स्वतः विचार करा, प्रॉपर डिसिजन घ्या.